जितका इंटरेस्ट आपल्याला राजकारणामध्ये असतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त इंटरेस्ट आपल्याला असतो राजकारण्यांच्या पर्सनल आयुष्यामध्ये, त्यांच्या खाजगी आयुष्यामध्ये आणि त्याबाबतचीच एक बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलोय. कालच खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती फोटो शेअर करत जय पवार म्हणजेच अजित पवार यांचे धाकटे पुत्र यांचं लग्न ठरलं असल्याची माहिती दिलेली आहे आणि काही फोटोज जे आहेत ते सुद्धा त्यांनी यावेळेला शेअर केलेले होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली. rutuja patil असं अजित पवार यांच्या होणाऱ्या सूनबाईंचं नाव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरी म्हणजेच पवार फॅमिलीमध्ये लवकरच लग्न होणार आहे. अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचं लग्न जमलंय आणि लवकरच त्यांचा साखरपुडा पार पडणार आहे. साधारण त्यांचा साखरपुडा जो आहे तो एप्रिल महिन्यात पुण्यात पार पडणार आहे असं म्हटलं जात आहे. जय पवार यांच्या आत्या आणि शरद पवार यांची कन्या म्हणजे सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावरून ही गुड न्यूज जी आहे ती सगळ्यांबरोबर शेअर केली आहे. विधानसभा निवडणुकींची धामधूम संपल्यानंतर आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या फॅमिलीमध्ये शाही विवाह सोहळ्याची लगबग सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे सुपुत्र जय पवार यांचं लग्न ठरलंय. तर सुप्रिया सुळे यांनी ही माहिती जी आहे ती दिलेली आहे, पण त्यांचं नेमकं लग्न कुणाशी ठरलेलं आहे ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात. rutuja patil असं अजित पवार यांच्या होणाऱ्या सूनबाईंचं नाव आहे. जी माहिती सध्या तरी मिळतीये त्याच्यानुसार जय पवार आणि rutuja patil यांचा साखरपुडा हा दहा एप्रिलला पुण्यामध्ये पार पडणार आहे. या साखरपुड्याच्या सोहळ्याआधी जय पवार आणि rutuja patil यांनी शरद पवार यांची त्यांच्या पुण्याच्या घरी जाऊन भेट घेतलेली होती आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले होते आणि त्यावेळेसचे जे फोटोज आहेत ते त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेले होते. यावेळी शरद पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार, खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. पण मुळात ज्याबद्दलची क्युरिओसिटी आहे की जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी म्हणजे rutuja patil या नेमक्या आहेत तरी कोण, ते थोडक्यात समजून घेऊयात. खासदार सुप्रिया सुळे यांनी जी माहिती दिली आहे त्या माहितीनुसार जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी म्हणजेच पवार फॅमिलीची होणारी सून rutuja patil या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. rutuja patil या उच्च शिक्षित आहेत. जय पवार आणि rutuja patil यांचं गेल्या काही वर्षांपासून त्यांची एकमेकांची ओळख आहे आणि एका अर्थी हे लव्ह मॅरेज आहे असं म्हटलं जात आहे. rutuja patil यांची बहीण या केसरी ट्रॅव्हल्सचे केसरी पाटील यांच्या घरच्या सूनबाई आहेत. जय पवार हे अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव आहेत हे आपल्याला माहितीच आहे. त्यांना राजकारणात जरी जास्त रस नसला तरी ते व्यवसाय क्षेत्रात काम करतात. काही वर्ष त्यांनी दुबईमध्ये व्यवसाय केलाय आणि त्यानंतर आता ते बारामतीमध्येच त्यांचा जो व्यवसाय आहे तो सांभाळतात. अलीकडच्या काळामध्ये त्यांना राजकारणात रस नसला तरी राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर जय पवार आणि पार्थ पवार हे दोघं सुद्धा आपल्याला अनेक राजकीय कार्यक्रमांमध्ये हजेरी लावताना दिसलेले होते. मात्र हे सगळं घडत असतानाच ही एक गुड न्यूज जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. अर्थात या फोटोजमध्ये काही गोष्टी मिसिंग होत्या, ते म्हणजे अजित पवार आणि सुनेत्रा पवार हे आपल्याला या फोटोमध्ये बघायला मिळाले नाहीत. मात्र अजित पवार हे आता फक्त उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री म्हणून नाही तर सासरे म्हणून सुद्धा ओळखले जाणार आहेत rutuja patil यांचे.
त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती आहे की ज्या क्षणाची महाराष्ट्र वाट बघतंय की आपल्याला पब्लिकमध्ये कधी शरद पवार आणि अजित पवार एकत्र बघायला मिळतील, ते पुन्हा एकदा एका मंचावरती येतील का, आपल्याला हे जे वाटत होतं ते सुद्धा कदाचित याच्यातनं साध्य होऊ शकतं की अजित पवार आणि शरद पवार हे आपल्याला पुन्हा एकदा एकत्र बघायला मिळतील. पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आपल्याला या सोहळ्यानिमित्त का होईना बघायला मिळणार आहे. अनेक सणांना पवार कुटुंब हे कायमच एकत्र आलेलं असतं आणि तसंच काहीसं आत्ता सुद्धा होण्याची शक्यता आहे की सगळे जे आहेत ते या कार्यक्रमासाठी म्हणून एकत्र येतील अशी चर्चा जी आहे ती सध्या रंगलेली आहे. त्याचबरोबर rutuja patil आणि jay pawar यांचं नेमकं यांचे जे फोटोज आहेत किंवा त्यांचं सोशल मीडिया अकाउंट्सवरती कुठेही त्यांच्याबद्दल कुठलीही माहिती सध्या तरी नाहीये, पण सुप्रिया सुळे यांनी जे फोटोज शेअर केलेले आहेत त्या फोटोजमधनंच आपल्याला सध्या तरी असं कळतंय की jay pawar यांचं लग्न ठरलेलं आहे आणि एप्रिलमध्ये त्यांचा साखरपुडा होणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग टॉपिक्सचे व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.